सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. चोवीस मार्च हा दिवस world Tb Day म्हणजे जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो आणि या जागतिक क्षयरोग दिनानिमित्तच आपण क्षयरोगाबाबत काही माहिती जाणून घेणार आहोत. टीबीचं प्रमाण इतर देशांच्या तुलनेत भारतात अधिक आहे. टीबीमुळे होणाऱ्या मृत्यूंचं प्रमाण हे देखील भारतात इतर देशांच्या तुलनेत जास्त आहे. विकसनशील देशात टीबीचं पसरण्याचं प्रमाण हे देखील इतर देशांच्या मानाने अधिक आहे. त्यामुळे टीबी बाबत थोडीशी जागरूकता निर्माण होण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा, माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे आणि ही माहिती इतरांपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून आपल्याला भारताला लवकरात लवकर टीबी मुक्त करता येईल. आणि यासाठीच ही वे ही माहिती व्यवस्थित ऐका आणि गरजूंपर्यंत पोहोचवा. तर टीबीचे प्रथमतः दोन प्रकार असतात, pulmonary TB आणि नॉन pulmonary TB. TB म्हणजे खोकला असं एक समीकरण आपल्या डोक्यात असतं. हो, हे अगदी बरोबर आहे. टीबी म्हणजे खोकला. दोन आठवड्यापेक्षा, मी तर म्हणेन एक आठवड्यापेक्षा जर अधिकचा खोकला असेल तर आपण डॉक्टरांशी ताबडतोब भेटून पुढची ट्रीटमेंट घेतली पाहिजे, पुढच्या तपासण्या केल्या पाहिजेत. खोकला म्हणजे टीबी हे समीकरण आपल्या डोक्यात पूर्वीपासून पक्क आहे. परंतु नॉन pulmonary TB हा देखील टीबीचा एक प्रकार आहे, ज्यामध्ये आपली छाती किंवा छातीला टीबीचं इन्फेक्शन झालेलं नसतं, तर इतर अवयवांना टीबीचं इन्फेक्शन झालेलं असतं. तो नॉन pulmonary TB म्हणून ओळखला जातो. छातीशिवाय सगळ्या अवयवांना म्हणजे शरीरातील सगळ्या अवयवांना, केस आणि नखे या अवयव सोडले तर बाकी इतर सर्व अवयवांना टीबीचं इन्फेक्शन होऊ शकतं. आणि त्यासाठीच आपल्याला टीबी होऊ नये याकरिता आपल्याला त्याची लक्षणं माहीत असणं हे अतिशय महत्वाचं आहे. तर आता आपण पाहूयात या टीबीची नक्की लक्षणं काय आहेत. टीबीची लक्षणं म्हणजे ताप येणं. हलका बारीक ताप येतो. ताप हा फार वाढलेला नसतो, म्हणजे शंभर डिग्री फॅरनहाइटच्या पुढचा ताप नसतो, परंतु हा बारीक ताप असतो, म्हणजे ninety seven degrees ninety seven ninety eight degrees Fahrenheit इथपर्यंत हा ताप वाढू शकतो. आणि हा बारीकसा ताप रोज संध्याकाळी येतो, म्हणजे चार पाच नंतर रुग्णाला ताप येतो आणि थकवा जाणवायला सुरुवात होते. ताप आणि थकवा ही लक्षणं आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, परंतु हळूहळू रुग्णाचं वजन कमी होत जातं, रुग्णाला जेवण जात नाही आणि त्यातून टीबीचं इन्फेक्शन वाढत जातं. त्यासोबत खोकला असतोच, परंतु ही लक्षणं फारशी काही कोणी लक्षात घेत नाही, दुर्लक्ष केलं जातं आणि त्यातून टीबीचं इन्फेक्शन वाढत जातं.
त्यामुळे तुम्हाला जर संध्याकाळी ताप, बारीक ताप येणं, अशक्तपणा वाटणं, जेवण न जाणं अशी लक्षणं जाणवत असतील तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. नॉन pulmonary TB मध्ये हाडांचा टीबी याचा देखील समावेश होतो. हाडांच्या टीबी मध्ये आपल्याला कुठल्याही हाडाला हा टीबी होऊ शकतो, त्यामुळे हालचाल करणं अवघड होऊन बसतं आणि याचं गंभीर स्वरूप म्हणजे यामध्ये सर्जरी देखील पुढे करावयाला लागू शकते. जर वेळीच या हाडांच्या टीबीचं निदान झालं तर गोळ्या औषधांवर देखील हा टीबी बरा केला जाऊ शकतो. त्यामुळे हाडांचा टीबी हा देखील टीबीचा एक प्रकार आहे. यानंतर युटेरस म्हणजे गर्भाशयाचा टीबी हा देखील टीबीचा एक प्रकार आहे. यामध्ये अनेक स्त्रियांना अनेक वर्ष प्रेग्नन्सी राहत नसते, ते इन्फर्टिलिटीसाठी ट्रीटमेंट घेत असतात आणि प्रेग्नन्सी न राहण्यामागे टीबी युटेरसचा म्हणजे गर्भाशयाचा टीबी असणं हे देखील एक कारण असू शकतं. यानंतर आणखी टीबी म्हणजे तुम्हाला पोटाचा टीबी हा देखील आजार असू शकतो. पोटाच्या टीबी मध्ये जेवण व्यवस्थित न जाणं, कधी कॉन्स्टिपेशन तर कधी लूज मोशन असे पोटाचे म्हणजे स्टमक अपसेट्स हे पोटाच्या टीबीचं मुख्य लक्षण आहे. त्यामुळे फक्त पल्मरी पल्मनरी टीबीचा विचार न करता नॉन पल्मनरी म्हणजे छाती सोडून इतर अवयवांचा म्हणजे फुफ्फुसांना सोडून इतर अवयवांना देखील टीबी होतो हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. तर आपण आता पाहूयात pulmonary TB म्हणजे काय. pulmonary TB म्हणजे आपल्या फुफ्फुसांमध्ये जो टीबीचा बॅक्टेरिया आहे, टीबी हा मायको मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या बॅक्टेरियामुळे होतो. मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस हा बॅक्टेरिया टीबी होण्यासाठी कारणीभूत असतो. त्यामुळे टीबी हा बॅक्टेरियल डिसीज आहे हे आपण कायम लक्षात ठेवायचे. आणि टीबीचा हा विष जो बॅक्टेरिया आहे तो हवेतून इतरत्र पसरतो. त्यामुळे टीबीग्रस्त व्यक्ती जर खोकली किंवा शिंकली तर हवेतून हा टीबीचा जो बॅक्टेरिया आहे तो एका एकीकडून दुसरीकडे पसरतो. त्यामुळे जर तुम्हाला टीबीची लक्षणं जाणवत असतील तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. नाही तुम्ही हा सल्ला घेतला नाही तर तुमच्या जवळच्या व्यक्तींना, तुमच्या कुटुंबियांना तुम्ही धोक्यात घालत आहात, त्यांचे जीव देखील तुम्ही धोक्यात घालत आहात हे तुम्ही लक्षात ठेवा. कारण तुम्ही खोकताय, तुम्ही थुंकताय तर तुमच्या खोकण्यातून, तुमच्या थुंकण्यातून हा आजार तुमच्या जवळच्या व्यक्तींना देखील होण्याचा धोका आहे. त्यामुळे pulmonary TB हा हवेतून एकीकडून दुसरीकडे पसरतो, तो संसर्गजन्य आजार आहे हे आपण प्रथम लक्षात घ्यायचं आहे. तर जवळजवळ पन्नास टक्के लोकांच्या शरीरात हे टीबीचे जंतू असतात. हो, अगदी बरोबर ऐकताय तुम्ही, पन्नास टक्के लोकांच्या शरीरात टीबीचे जंतू आज देखील आहेत. परंतु ज्या लोकांची इम्युनिटी चांगली आहे, ज्यांनी आपली प्रतिकारक शक्ती छान ठेवलेली आहे, जे व्यवस्थित जेवण, झोप घेतात, जे व्यवस्थित व्यायाम करतात, त्यांच्यामध्ये इम्युनिटी चांगली राहते आणि इम्युनिटी चांगली असल्यामुळे हे टीबीचे जंतू डोकं वर काढू शकत नाहीत. त्याला लेटंट टीबी असं म्हणतात. लेटंट टीबी मध्ये टीबीचे जंतू शरीरात असतात, परंतु ते आपला कुठलाही परिणाम, आपला कुठलाही इफेक्ट आपल्या शरीरावर दाखवत नाहीत. त्यामुळे टीबी असल्याचं त्या व्यक्तीला समजून येत नाही आणि लेटंट टीबीचे तसे काही दुष्परिणाम नाहीत. तर त्या व्यक्तीची इम्युनिटी चांगली असल्यामुळे हे टीबीचे जंतू त्याला कुठलीही इजा करू शकत नाहीत. त्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर चांगली ठेवणं, दररोज एक्सरसाइज करणं, व्यवस्थित प्रमाणात झोप घेणं हे आपल्या आरोग्यासाठी महत्वाचं आहे. आणि अल्कोहोलचं सेवन करणाऱ्यांमध्ये टीबीची शक्यता अधिक असते, कारण अल्कोहोल सेवन केल्यामुळे आपल्या रोगप्रतिकारक क्षमतेवर परिणाम होत असतो आणि जशी जशी आपली रोगप्रतिकारक क्षमता ढासळते तशी तशी टीबी होण्याची शक्यता वाढत जाते. जर आपल्याला दुसरे काही आजार असतील, म्हणजे जसे की डायबिटीस किंवा एच I V AIDS यासारखे आजार असलेल्या लोकांमध्ये टीबीचं इन्फेक्शन पसरण्याचा धोका अधिक असतो. ज्या लोकांची तब्येत वीक आहे, ज्यांची इम्युनिटी लो आहे, त्यांच्यामध्ये हे टीबीचं इन्फेक्शन लवकर पसरतं. तर आता ही टीबीची तपासणी कशी केली जाते? समजा तुम्हाला जर लक्षणं आहेत, तुम्ही कुठल्याही सरकारी दवाखान्यात गेलात तर टीबीची सर्व मो तपासणी मोफत केली जाते. तपासणीसोबत ट्रीटमेंट ही देखील मोफत केली जाते आणि त्यासाठी तुम्हाला कुठलाही खर्च येत नाही. त्यामुळे टीबी झालाय तर खर्चाला घाबरण्याची अशी कुठलीही गरज नाहीये, कारण भारत सरकारने टीबीची ही पूर्ण तपासणी आणि ट्रीटमेंट म्हणजे निदानापासून ते तुमच्या पूर्ण ट्रीटमेंटचा खर्च मोफत उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर टीबीची लक्षणं जाणवत असतील तर कुठल्याही सरकारी रुग्णालयाशी संपर्क साधू शकता. सरकारी रुग्णालयात गेल्यानंतर प्रथमतः तुम्हाला डॉक्टर तपासतील आणि तुम्हाला टीबीची टेस्ट करण्यासाठी पाठवतील. टीबीची तपासणी म्हणजे काय, तर थुंकीची तपासणी केली जाते. एका डबीमध्ये तुम्हाला तुमची थुंकी गोळा करण्यास सांगितलं जातं आणि ती थुंकी मायक्रोस्कोप खाली तपासली जाते, तज्ज्ञांकडून तपासली जाते आणि ही थुंकी तपासल्यानंतर त्याच्यात मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस नावाचा बॅक्टेरिया जर आढळला तर तुम्हाला तुम्ही टीबी पॉझिटिव्ह आहात असं सांगितलं जातं. ही मायक्रोस्कोप खाली केलेली तपासणी ही सर्वात कन्फर्मेटरी म्हणजे सर्वात अचूक अशी तपासणी समजली जाते. या ही अतिशय सोपी पद्धत आहे. झेड एन स्टेनिंगद्वारे ही टेस्ट केली जाते आणि याच्यामध्ये तुम्ही टीबी पॉझिटिव्ह आहात किंवा नाही हे कळू शकतं. मायक्रोस्कोप नंतर आता नवीन पद्धत म्हणजे सीबीनॅट किंवा टीबीनॅट, ट्रूनॅट हे एक मशीन आलेलं आहे. या मशीनद्वारे देखील तुम्हाला टीबी आहे किंवा नाही हे तपासलं जातं. तर याच्यामध्ये तुम्हाला टीबीमध्ये तुम्हाला काखेत गाठ येणं किंवा जे तुमचे इथले लिम्फ नोड्स आहेत ते सुजणं ही देखील लक्षणं दिसू शकतात.
काही ठिकाणी जर गाठ आली असेल तर त्यातलं फ्लुइड सिरिंजच्या मदतीने काढून ते फ्लुइड देखील तपासणीला दिलं जातं. कधी कधी पोटात पाणी भरणं असं देखील काहींना होतं. जर पोटात पाणी भरलं असेल तर हे पाणी काढून तपासायला पाठवलं जातं आणि यामध्ये टीबीचं कुठलं इन्फेक्शन तर नाही ना हे तपासलं जातं. त्यामुळे तुम्हाला ही तपासणी सरकारी रुग्णालयात मोफत उपलब्ध आहे. त्यातून जर तुम्हाला टीबी नसेल तर प्रश्नच मिटला, परंतु जर त्यातूनही तुम्हाला टीबीचं निदान झालं तर डॉट्स म्हणजे डायरेक्ट ऑब्झर्वेशन ट्रीटमेंट शेड्यूल हे देखील सरकारी रुग्णालयात उपलब्ध आहे. याच्यामध्ये तुम्हाला औषध गोळ्यांची सोय सरकारी रुग्णालयात उपलब्ध केलेली आहे. तुमच्या घरी देखील औषधं पोहोचवली जातात. तुमच्या जवळच्या खाजगी दवाखान्यात देखील तुम्हाला ती औषधं उपलब्ध मोफत उपलब्ध करून दिली जातात. त्यामुळे डॉट्स ही टीबीवरची एक यशस्वी औषध प्रणाली आहे. त्या या आजारावर ट्रीटमेंट देताना सर्वात मोठा अडथळा जो सरकारी रुग्णालयांकडून किंवा डॉक्टरांकडून फेस केला जात आहे तो अडथळा म्हणजे रुग्ण गोळ्या चालू करतात, एक महिना गोळ्या व्यवस्थित घेतात, एक महिना गोळ्या व्यवस्थित घेतल्यानंतर त्यांना बरं वाटू लागतं, लक्षणांवर मात केली जाते, गोळ्या इफेक्टिव्ह असतात त्यामुळे लक्षणं कमी होत जातात, खोकला कमी होत जातो, ताप येण्याचं प्रमाण कमी होत जातं. म्हणजे तुमची जी बॉडी आहे ती चांगला रिस्पॉन्स देत असते ट्रीटमेंटला, तुम्ही रिकवर होत असता, रिकवर होण्याच्या फर्स्ट स्टेजला असता आणि त्याच वेळेस तुम्ही लक्षणं कमी झाली आहेत म्हणून गोळ्यांचा डोस सोडून देता, गोळ्या घेत नाहीत आणि ज्यावेळी तुम्ही गोळ्या बंद करता त्यावेळी पुन्हा तुम्ही टीबीकडे आणखी जोरात ओढले जाता, कारण टीबीचे बॅक्टेरिया ऑलरेडी शरीरात असतात, ते पूर्णपणे त्यांचं प्रमाण झिरो झालेलं नसतं, प्रमाण फक्त कमी झालेलं असतं, त्यामुळे तुम्हाला लक्षणं जाणवत नसतात. पण तुम्ही अशी जे अर्धवट ट्रीटमेंटमध्ये सोडली तर ही टीबीचे लक्षणं आणखी दुपटीने वाढतात आणि जो कोर्स तुम्हाला सहा महिने घ्यायला लागणार होता औषध गोळ्यांचा तो कोर्स आता दीड वर्षावर जातो. त्याला M D R T B किंवा मल्टी ड्रग रेझिस्टंट टीबी असं म्हटलं जातं, कारण तुमची बॉडी, तुमचं शरीर हे त्या ट्रीटमेंटला रेझिस्टंट बनलेलं असतं, कारण तुम्ही गोळ्यांचा एक दोन तीन डोस घेतलेले असतात आणि ते डोस घेतल्यामुळे तुमचं शरीर त्या ट्रीटमेंटला रेझिस्टंट बनत जातं. ती ट्रीटमेंट तुमच्या शरीरासाठी मग इफेक्टिव्ह ठरत नाही आणि त्यामुळे तुम्हाला गोळ्यांचा कोर्स बदलून सहा महिन्याचा कोर्स अठरा महिने देखील घ्यायला लागू शकतो. त्यामुळे गोळ्या अर्धवट सोडणे, मध्येच सोडून देणे, मला आता बरं वाटतंय असं मनानेच ठरवून गोळ्या बंद करणे ही चूक टीबीच्या बाबतीत कधीच करू नका. यानंतर जर काहींना पुन्हा पुन्हा हा टीबी उद्भवत असेल तर त्याला रिअकरंट टीबी असं म्हटलं जातं. याच्यामध्ये इंजेक्शन म्हणजे स्ट्रेप्टोमायसिन इंजेक्शनचा समावेश तुमच्या ट्रीटमेंटमध्ये केला जाऊ शकतो आणि इंजेक्शनच्या मदतीने तुमचा टीबी बरा केला जाऊ शकतो.
तर टीबीचं एवढंच आहे की तुम्ही गोळ्या, औषध, इंजेक्शन डॉक्टरांनी सांगितलेल्या वेळेवर व्यवस्थित घेतलीत तर तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही आणि तुमचा आजार लवकरात लवकर बरा होईल. तुम्ही लवकरात लवकर एका हेल्दी लाईफकडे जाल, तुमचं पूर्ववत जीवन सुरू होईल आणि टीबीची औषधं सुरू असतील तरी देखील तुमचं जीवन नेहमीप्रमाणे तुमचं चालू राहतं. त्यामुळे तुमच्या रोजच्या कामावर याचा कुठलाही परिणाम होत नाही. त्यामुळे तुम्ही औषधं सुरू करायला कुठलाही वेळ लावू नका किंवा घाबरू नका की ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर मला घरी बसावं लागेल का किंवा काय, तर नाही. ट्रीटमेंट सुरू असताना तुमचं रेग्युलर तुमचं रुटीन सुरूच राहणार आहे आणि यासोबतच आपल्याला ट्रीटमेंट घ्यायची आहे आणि एका टीबी मुक्त भारताकडे आपल्याला प्रवास करायचा आहे. आपल्या भारताला लवकरच टीबी मुक्त करायचं आहे आणि या मोहिमेत तुमचं सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. सर्वांनी सहकार्य केलं तरच आपण भारताला लवकरात लवकर टीबी मुक्त करू शकू. धन्यवाद. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.